वर्षा ऋतूच्या मधून दिसते मनाचे प्रतिबिंब एक मल्हार गाताना मीही झाले जीव शब्दाचे चांदणे पिऊन जीवतृप्त झाला बागेशीचा सुगंध मनाला सुखावून केला पटदीप गाताना नकळत चढली लागी पटदीप गाताना नकळत चढली लागी शिशिराची शिरशिरी मग गोड गुलाबी झाली दिवसा मागून दिवस गेले निसर्गाच्या साक्षीने जपलेली आले संगीत उदकाचे तळे तळ्यात कमळे कमळ्याची कळी कळीचा नारद नारदाची विधा ते पक्षी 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 गाथात गोजीरवादी देलश्रीरावांचे नाव घ्यायला बदल